महापालिकेच्या सफाई कर्मचारी महिला ज्या आता सकाळी अ, सिव्हिलमध्ये उपचारासाठी आणलेल्या होत्या अक्काताई केंचे यांची प्रकृती आता सध्या कशी आहे?
सध्या प्रकृती स्थिर आहे, परंतु स पुढील उपचाराची नितांत गरज आहे. कारण जी घटना घडली त्याच्यामध्ये त्यांना ब्रेनमध्ये ब्लिडिंग झालं असल्याची ब्रेन ब्रेनमध्ये ब्लिडिंग झाल्यामुळेच त्यांना ती फिट आलेली आहे आणि उजवी बाजू त्यांची संपूर्ण पॅरालाइज झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना पुढील उपचारासाठी स्पेशलिस्ट न्यूरोसर्जनकडं त्यांना उपचार करणं गरजेचं होतं. त्यामुळे यांना या ठिकाणी प प्रशासकीय यंत्रणेला आयुक्त असतील, उपायुक्त असतील यांच्या कानावरती घालून त्यांना आता समर्थ न्यूरो न्यूरो स्पेशलिस्ट जे आहेत डॉक्टर रवींद्र पाटील यांच्याकडे त्यांना आता शिफ्ट करण्यात आलं आहे.
सांगली महापालिकेतल्या कर्मचाऱ्यां सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या बदल्या झालेल्या आहेत त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
सर्वसाधारणपणे प्रशासन अशा पद्धतीच्या बदल्या कधीही झालेल्या नव्हत्या, कारण जवळपास ज्या बदल्या झाल्या त्याच्यामध्ये सांगलीमध्ये राहणाऱ्या किंवा सांगलीच्या एका टोकाला राहणाऱ्या महिलेची बदली ही मिरजेत किंवा कुपवाडमध्ये झाली, ज्या ठिकाणी सकाळी सहा वाजता पोहोचणंसुद्धा शक्य नाही आणि काही महिलांच्याकडं जाण्यासाठीची वाहतूक व्यवस्था नसते, काही कर्मचाऱ्यांच्याकडे जाण्याची वाहतूक व्यवस्था नसते. अशा परिस्थितीमध्ये तीन तीन वाजता उठून, चार चार वाजता उठून परत सहा वाजेपर्यंत चालत जाऊन त्या हजेरीच्या ठिकाणी पोहोचणं हे कर्मचाऱ्यांना शक्य नाही. आणि एखादी वाहन घेऊन जर पोहोचायचं म्हटलं तर ते आर्थिक दृष्टीसुद्धा त्यांना परवडणारी नाही, कारण सदर कर्मचारी मानधनावरचे आहेत, काही बदली कर्मचारी आहेत. काही बदली कर्मचाऱ्यांची तर अवस्था अशी आहे की इथून मिरजेला जायचं, हजेरी शेडवर गेल्यानंतर कळते की आज त्यांना कामावर घेतलं जाणार नाही आणि मग कामावर घेतलं नाही तर तिथून परत आहे तसं परत यायचं, हे त्यांना परवडण्यासारखं नाही आर्थिक दृष्टिकोनातून. आणि शारीरिक दृष्टिकोनातून विचार करता थंडी वा थंडीच्या या दिवसामध्ये ब्रेन हॅमरेजचे प्रकार जास्त असतात, फिट येण्याचे प्रकार जास्त असतात. अशा परिस्थितीमध्ये चार चार वाजता उठून पुन्हा कामावरती सहा वाजता हजेरीला उपस्थित राहणं आणि सांगलीतून मिरजेपर्यंत जायचं हे एवढं शक्य नाही. याबाबतीत प्रशासनाने नक्कीच गंभीर विचार केला पाहिजे. कर्मचाऱ्यांना जिथे आहे तिथे किंवा कामाच्या सोयीनुसार त्याच्या शेजारच्या वॉर्डात त्यांच्या घराच्या जवळ जिथं ते पायी जाऊ शकतील अशा पद्धतीने त्यांची व्यवस्था करावी, अशी या ठिकाणी मी तुम्हाला या माध्यमातून विनंती करतो.
तर प्रशासन यांना असं वाटतं की महापालिकेचे सफाई कर्मचारी जे आहेत ते त्या त्या वॉर्डामधील जे अधिकारी महापालिकेचे असतात त्यांच्या घरी कामं वगैरे करत असतात आणि महापालिकेला हजेरी मांडायची, तिथून पगार घ्यायचा आणि त्यांच्या घरगुती कामासाठी ते असतात. त्याबद्दल तुमचं काय मत आहे? तसं घडतोय का प्रकार?
जर प्रशासनालाच वाटत असेल की प्रशासनातील अधिकाऱ्यांच्याकडे जर ते काम करत असतील मग ते प्रशासनाने याच्यावरती निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि या पद्धतीची जर भूमिका प्रशासनातले अधिकारीच घेत असतील तर सदर कर्मचारी हा नागरिकांच्या सेवेसाठी असून तो कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या घरात कर काम करण्यासाठी नाही, ही वस्तुस्थिती प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा भान ठेवावं. आणि जर प्रशासकीय अधि अधिकाऱ्यांच्यामध्ये आयुक्तांना आणि उपायुक्तांना जसं वाटत असेल तर याच्यावरती असे अधिकारी काम करायला लावत असतील तर त्यांच्यावरती कारवाई करावी की ते कामा घरी घरी काम करायला लावतात म्हणून. त्यावर हा उपाय नव्हे की त्यांची बदली करावी, त्या अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ही भूमिका प्रशासनाने घ्यायला पाहिजे होती की जर एखादा अधिकारी स्वतःच्या घरात कर्मचाऱ्यांना काम लावत असेल तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, ना की त्या कर्मचाऱ्याची बदली करून हा विषय सुटणार आहे. कारण नवीन आलेल्या कर्मचाऱ्याला परत त्या ठिकाणी काम लावलं जाणार नाही, त्याची शाश्वती कोण देणार?